नमस्कार जामनेरकर, हा आहे जामनेरचा राजमाता जिजाऊ चौक आणि आपण बघता आहात हे कुटुंब रंगीबेरंगी फुगे विकण्यासाठी रस्त्यावर बसलं आहे. रस्ते माणसांना जोडतात, राज्यांना जोडतात असे म्हटले जाते. खरे तर रस्ते जगायला शिकवतात, पोटाची खळगी भरण्याचा मार्ग रस्ता दाखवतो असे म्हटले तर ते वावगे ठरू नये. शुक्रवारी सकाळी Jamner शहरातील नगरपालिकेसमोरील रस्त्यावर फुगे विकण्यासाठी बसलेल्या या कुटुंबाने आज संदेश तर दिला नाही ना? मुसाफीर हू यारो, न घर है ना ठिकाना अशा चित्रपटातल्या गाण्याची आठवण करून देणारा हा क्षण. दिवसभरात रंगी फुगे विकून जे काही मिळेल त्यातून कुटुंबाचा चरितार्थ चालवणारे हे राजस्थानातून आलेले कुटुंब, सोबत एक चिमुकला सुद्धा आहे. तर विषय रस्त्यांचा आहे. पोट भरण्यासाठी रस्त्यावर हातगाडी लावून आंबे असो किंवा इतर कोणतीही फळे असो, भाजी असो की किराणा माल असो, दिवसभर विक्री करून दोन वेळच्या जेवणाची चिंता मिटवणारे हे रस्तेच आहेत. रस्ते जीवनवाहिनी म्हटले जातात. कधी दुर्दैवाने अपघात करणारे सुद्धा रस्तेच आहेत, परंतु नेहमी सकारात्मक विचार करायला शिकवणारे रस्तेच आहेत. Jamner शहरातील रस्ते अनेकांच्या पोटाची खळगी भरणारे आहेत. याच नगरपालिकेसमोर सकाळच्या वेळेला काहीतरी कामधंदा मिळेल याची वाट पाहणारे मजूर याच रस्त्यावर थांबून असतात. जे काही काम मिळेल त्यातून घर चालवले जाईल आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल या हेतूने थांबणारे एक तास दोन तास थांबतात आणि घरी निघून जातात किंवा कामावर जातात.